नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुमच्या समोर एक ओळ आहे. ओळ काय बघा, वाचूया आपण. मंजू नऊशे रुपये व पिशवी घेऊन बुधवारी सायंकाळी आंटींच्या बाजारात गेली.
गेली.
दोन ओळीचं, इकडून जर लिहिलं तर दोनच ओळीचं हे वाक्य आहे आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न तयार करायचे आहेत. हा, सांग बेटा.
मंजू किती रुपये घेऊन गेली होती?
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. मंजू किंवा मंजूकडे किती रुपये होते? मंजूकडे किती रुपये होते? बघा, प्रश्नाचं उत्तर कुणाला बी सांगता येते, पण प्रश्न तयार करता आला पाहिजे. किती रुपये होते? छान. दुसरा प्रश्न कोण तयार करते?
Teacher, teacher, मंजू केव्हा बाजारात गेली?
हा, व्हेरी गुड. मंजू केव्हा बाजारात गेली? मंजू केव्हा बाजारात गेली? केव्हा बाजारात गेली?
Teacher, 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 Manju कोणत्या बाजारात गेली?
हा, छान. तिसरा प्रश्न हा प्रसन्न. हा, मंजू कोणत्या बाजारात गेली? मंजू
कोणत्या
कोणत्या
बाजारात गेली?
किंवा बाजारला कोणत्या गावी गेली? मंजू कोणत्या बाजारात गेली किंवा कोणत्या गावी गेली?
Teacher, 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 teacher.
हा
मंजूने बाजारातून काय काय आणले?
हा मंजूने बाजारातून काय काय आणले? बघा, किती छान प्रश्न आहे. मंजूने बाजारातून काय काय आणले? काय काय आणले किंवा काय आणले? हा, चला छान. पुढे.
Teacher, teacher.
हा तुषार सांग.
मंजू कोणत्या बाजारात गेली?
झालं ना?
टीचर.
हा वैष्णव.
मंजू कोणत्या वारी गेली?
मंजू कोणत्या वारी गेली? टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. मंजू
कोणत्या
मंजू कोणत्या वारी गेली? मंजू कोणत्या वारी बाजारात गेली?
बाजारात गेली?
कोणत्या वारी बाजारात गेली? ठीक आहे. आता ह्याच्यावर आणखीन एक प्रश्न तयार होते. कोण सांगते बघा. वारावरच तयार होते.
Teacher, teacher, teacher,
हा, इकडं लिहिते. हा सांग.
Manju कितव्या वारी बाजारात गेली?
काय?
मंजू कितव्या वारी बाजारात
कितव्या नाही. हा हा सांग प्राची.
मंजू नऊशे रुपये घेऊन कोठे गेली?
मंजू नऊशे रुपये घेऊन कुठे गेली? हा, नऊशे रुपये घेऊन
कुठे गेली?
कुठे गेली? ठीक आहे, पुढं वारावर अजून एक तयार होते.
Teacher teacher teacher
हा हा
मंजूने मंजूने
बस. हा
मंजू कोणत्या तारखेला गेली?
हा
मंजू कोणत्या तारखेला गेली?
तारखेचा इथं काय उल्लेख नाही. हा, तारीख आहे का? नाही. या याच्या आधारावरच आपल्याला पूर्ण प्रश्न विचारायचे. हा हा
मंजू बुधवारी केव्हा गेली?
मंजू बुधवारी केव्हा गेली? बरोबर आहे. मंजू
बुधवारी
बुधवारी
केव्हा गेली?
केव्हा गेली?
टीचर
हा,
टीचर
मंजू बुधवारी केव्हा गेली? छान. पुढं पुढचा प्रश्न हा सांग.
टीचर मंजू बाजारात कोणत्या वारी गेली?
झाला. हा
मंजू तुळशी घेऊन गेली.
झाला.
मंजू नऊशे रुपये घेऊन बुधवारी कोणत्या बाजारात गेली?
हा, मंजू नऊशे रुपये घेऊन बुधवारी कोणत्या बाजारात गेली? खूप मोठा प्रश्न होईल तो. आपल्याला छोटा छोटा प्रश्न तयार करायचा. सांगा आणखीन जरा डोकं लावा. कोकलगावचा बाजार कोणत्या दिवशी असतो? कोणत्या वारी असतो?
शुक्रवारी. शुक्रवारी.
मग तसं त्याच्यावर कोणता प्रश्न तयार होईल?
टीचर मंजू बुधवारी. Teacher teacher मंजूच्या अनसिंगचा बाजार कोणत्या वारी?
व्हेरी गुड. काय आवाज का? अनसिंगचा बाजार.
कोणत्या वारी?
हा, अनसिंगचा बाजार बाजार कोणत्या वारी असतो? किती सोपा प्रश्न तुमच्या डोळ्याच्या समोर होता. कोणत्या वारी असतो? तुम्हाला उदाहरण दिलं कोकलगावचं. लक्ष द्या इकडे, वळवळ नाही. बघा, एका ह्या दोन ओळीवर आपण आठ केलेत आणि नऊ, दहा, अकरा, बारा किती प्रश्न तयार करू शकतो. असे तुम्हाला जे उतारे असतात त्या उतार्यावर वेगवेगळे प्रश्न तयार करून आणायचे. समजलं सर्वांना? आवडलं? टाळ्या वाजवा.